सामन्याला सुरुवात प्रथम चढाईवर आपण पाहतोय. तेरा नंबर जर्सी प्रदान केला हा खेळाडू ओमकार मेस्त्री. आता ज्याचा आपण सत्कार केला तो जो खेळाडू आहे, आपण त्याचा खेळ पाहणार आहोत. नक्कीच पहिल्याच चढाईवर पहिल्या चढाईवर दोन गुण प्राप्त केले आहेत आणि या दोन गुणांनी स्वतःच्या संघाचा श्री गणेशा केलेला आहे. खऱ्या अर्थानं जर पाहिलं तर मोठी मोठा सामना आहे. ज्या खेळाडूचा सत्कार केला तो एक बाजूला आला चढाईसाठी आणि ज्या खेळाडूचा सत्कार केला होता तो एक एका बाजूला आला चढाईसाठी, परंतु पहिल्याच चढाईवर दोन गुणांची भर केली आपल्या संघासाठी आतापर्यंत ओमकार मिस्त्री यांनी. खूप वर्षाचा अनुभव आहे ओमकार मिस्त्रीच्या पाठीशी, परंतु इथे सार्थ नितेश सातमकर याला पकड झालेली आहे. इथे मैदानात काय घडलंय तर अनुभवी खेळाडू ओमकार मेस्त्री यांनी पहिल्या चढाईवर दोन गुण प्राप्त केले, परंतु सार्थ नितेश सातमकर आला होता. अनुभवाचा जोर कमी आहे, यंगस्टर आहे आणि त्याला पकड झालेली आहे मैदानामध्ये. पुन्हा एकदा चढाईवर ओमकार मिस्त्रीला पाहतोय आपण. अप्रतिम कामगिरी, तीनास एक अशी लढत, एक तर गुण प्राप्त केलाय. शॉकआउटच्या स्वरूपात एक खेळाडू बाद झाला आणि एक गुण मिळालाय नांदगाव संघाला. चढाईसाठी शिरगाव संघाकडे आपण पाहतोय. चढाई बाद तर पहिल्या चढाईवर दोन गुण प्राप्त केल्यानंतर सार्थला सार्थला देखील कव्हर लागली आणि इथे टाइम आउट शिरगाव संघाचा. आतापर्यंत चार गुणाची आघाडी आहे नांदगाव संघाची आणि अजून शिरगाव संघाने खातं देखील ओपन केलेले नाही. लाईनमॅनने आपली भूमिका चोख बजावायची आहे, तसेच पाण्याची
त्यांचं सुद्धा आपण चांगल्या प्रकारे स्वागत केलं, कारण त्यांच्या पाठी एक खंबीर नेतृत्व उभं आहे. वा, त्यांची नजर सांगतोय, त्यांना कानमंत्र देतात त्यांच्या खेळाडूंना की जरी तुमचा चौकार असेल तरी आम्ही निश्चित शेवटच्या क्षणाला षटकार मारून विजयाची दिशा घेऊ. पाहूया. खरंच माझ्या मते वाटतं की शिरगाव संघ हा काही कमी संघ समजू नका, परंतु त्यांच्याकडे जे गुरुवर्य लाभलेलं आहे ते अनमोल आहे.
आणि ते ओंकार मिस्त्री इथे मात्र पहिल्यांदाच रिकाम्या हस्ते परतलाय. त्याला प्रतिजोर म्हणून शिरगाव संघाचा हा खेळाडू संत गतीने खेळ करत असताना मैदानामध्ये पायटी मारण्याचा प्रयत्न, गुण टिपणं गरजेचं आहे, कारण का आता आपण पाहिलं तर नांदगाव संघाची चार गुणाची आघाडी आहे. बघा नागेश काय हुलकावणी देते मैदानामध्ये.
चांगल्या प्रकारे आयोजन. हा खेळ कधी कलाटणी घेऊ शकतोय.
Do or die raid. आणि आता मात्र ओंकार मेस्त्रीला बाद केलाय.
बाहेरच्या प्रेक्षक मी हेच म्हणालो की मदनजी सातामकर कानमंत्र पाठीमागून गुरुवर्य लावले ते देत आहेत.
आलाय मैदानामध्ये. क्रमांक तीन जर्सी प्रदान केलेला हा खेळाडू खऱ्या अर्थानं पाहायला गेलं तर खास रेडिंगसाठीच घेतलेला हा खेळाडू आहे आणि खऱ्या अर्थानं त्याचा गेम देखील पाहणं तेवढंच गरजेचं आहे. चांगली कव्हर, बॅक होल्ड केलं मैदानामध्ये आणि इथे मात्र माघारी परतावं लागलंय बंटी याला. पुन्हा एकदा ओंकार मेस्त्री बाद जरूर झाला होता मागच्या चढाईमध्ये, पुन्हा एकदा जिवंत होऊन मैदानात आलाय आणि चढाईसाठी देखील मैदानात आला.
ओंकार बद्दल एक की एक आधारस्तंभ म्हणून गणला जातोय तो नांदगाव संघाचा एक आक्रमक खेळी आहे. जरी शरीरयष्टी बलाढ्य नसली तरी विचारसरणी चांगले, डावपेच चांगले आहेत हे ओंकार मेस्त्रीचे. आणि रिक्त असलेल्या प्राणात परततोय पाच दोन.
बघा मैदानामध्ये आलाय कल्पेश सातामकर. आपण कल्पेश सातामकरचा आता खेळ पाहिलाय, कित्येक वर्ष आपल्या गावासाठी चांगला खेळ करण्याचा प्रयत्न करतो आणि आता काही कामानिमित्ताने बाहेर असल्या कारणाने गावासाठी वेळ देणं थोडंसं कमी असतं, परंतु इथे पायटी मारण्याचा प्रयत्न, पायाने गडी मारण्याचा प्रयत्न होता.
खेळाडू खेळाडू ते दाखवावी आणि या कार्यक्रमाची शोभा वाढवावी.
पुन्हा एकदा ओंकार मिस्त्री. आतापर्यंत आपण पाहिलं तर नांदगाव संघाकडून ओंकार मिस्त्रीच वारंवार चढाई करतो. ज्यावेळी बाद झाला होता त्यानंतर कव्हर करून पुन्हा एकदा त्याला मैदानामध्ये आणलं आणि पुन्हा मैदानात रेडिंगसाठी आलाय आणि या रेडिंगवर सुद्धा पॉईंट मिळालाय. अतिशय चालाकीने आणि हुशारीने एक मोठा खेळाडू कसा असतो, का असतो आणि ते दाखवून दिले मैदानामध्ये ओंकार मिस्त्री याने. पुन्हा एकदा कल्पेश सातामकर, चांगला खेळ करणं गरजेचं आहे कल्पेश सातामकरसाठी.
मजबूत बांध्याचा खेळाडू सातामकर पाहूया आपल्या संघासाठी उजव्या कोपऱ्यातून डाव्या कोपऱ्यात. आणि खरंच आपल्या ताकदीचा, आपल्या खेळाचा अणवाचा पंचांनी दोन फुट उंच केलेले आहेत. मला वाटतं चार सहा.
आहे यांनी जरी चौकार मारला षटकार मारला वेळ लावणार का, अशी परिस्थिती कलाटणी घेणारे आहेत.
बघा कल्पेश सातमकरचा गेम आपण पाहिलात ना तर किती वर्ष तर रायवाडी संघामधून देखील खेळला. जे व्यावसायिक सामने होते बघा दोन्ही साईडने दोन्ही बाजूने खेळतो. एकतर
नांदगावच्या आधारस्तंभाला चांगली पकड झालेली आहे.
एकतर एका बाजूने चढाई चढाईसाठी गेला होता, त्यानंतर दोन पॉईंट आणले होते. त्यानंतर कव्हरिंग मध्ये देखील बघा काय खेळ केलाय. तर ओंकार मिश्रा त्या खेळाडूला बाद केलंय. पुढे आता शिरगाव संघाकडून झिरो एक नंबर जर्सी प्रदान केलेला हा खेळाडू आता मात्र फक्त आणि फक्त एक गुणाची आघाडी आणून ठेवलेली आहे. चार गुणाची आघाडी होती आता आणि कुठेतरी संघ लोनचा पोहोचा करण्यासाठी आला होता. त्यानंतर चांगलं कमबॅक केलंय कल्पेश सातमकर यांनी. जुना खेळ आणि अनुभव मैदानामध्ये दाखवलाय कल्पेश सातमकर यांनी,
हॅलो, चालू असलेला सामना संपताच पहिल्या फेरीतील शेवटचा सामना उसरोली विरुद्ध जाखमाता काकलघर. दोन्ही संघाच्या संघाची नोंद घ्यायची.
तेवढंच महत्वाचं आहे. श्रीकांत संघाचा चढाई बहादर एक चांगली मजबूत शरीरयष्टी आपल्याला नागेश याच्यावरती वारंवार अटॅक करतोय. अतिशय चलाक आणि हुशार आपण नागेश याला पाहिलं तर, तर उत्कृष्ट पकड. एकदा शिरगाव गावचा चढाई बहादर अजून देखील यश काही गवसलेलं नाही त्याला. मोठी खेळ करणं गरजेचं आहे आपल्या संघासाठी. चला तर लाईन आउट लाईन मॅने लक्ष ठेवायचं आहे. शॉकआउटच्या स्वरूपात हा बाद झालेला खेळाडू. बघा सामना मध्ये सेम गुणांवर येऊन पोहोचलेला आहे. संदीप दादा मला म्हणला होता की चार गुणांची जरी आघाडी असली तरी शिरगाव संघ कमबॅक करणं चांगलं ओळखतो आणि कमबॅक झाले मैदानामध्ये शिरगाव संघाचं. ओंकार मिस्त्री पास झाल्यानंतर पुन्हा तर पूर्ण जिम्मेदारी असणार आहे नऊ नंबरचे चढाई बहादर याच्यावरती आणि बंटीला बाद केलंय, एक गुण प्राप्त केलाय. प्रेक्षकांचा आवाज भरपूर येतोय.
बाहेरच्या प्रेक्षकांनी शांतता मित्र, तुमचं सहकार्य या कार्यक्रम शोभा वाढेल. मला वाटतं माझ्या शब्दाला माझे सातमकर बंधूने हात उंच केलेला आहे. दोन्ही बलाढ्य असे संघ या मैदानात रिक्त असते आपल्या प्रांगणात परत त्यांना प्रत्युत्तर म्हणून शिरगाव संघाचा हा सात नंबरचा खेळाडू, चांगला अनुभव, चांगलं गुरुवर्य सातामकर पाहूया आपल्या संघासाठी काय करतोय. जोरदार खेळी करावी लागेल. झिरो सिक्स झिरो सिक्स गुणफलक, एक गुणांची आघाडी केवळ प्रतिस्पर्धी संघाकडे.
डुआर रेडसाठी स्पेशल खेळाडू आहे तोच वापरला जातोय. जणू काही शिरगाव संघाचं ब्रह्मास्त्र वापरलं जातोय डुआर रेडसाठी. झिरो नंबर एक ची जर्सी प्रदान केलेला हा खेळाडू
मजबूत बांध्याचा खेळाडू उजव्या कोपऱ्यात डाव्या कोपऱ्यात हाताने गडी टिपण्याचा प्राण एक गडी बाद करतोय. पंच हात उंचावतात, टाळ्यांच्या गजरात त्यांचं स्वागत होत आहे. चांगला खेळ, चांगली खेळपट्टी. मी म्हणालो ना झिरो सेवन झिरो सेवन
आठवडा पाठीशी असतं आणि मग ते त्या खऱ्या अर्थानं तसं पाहायला गेलं तर तोच संघ थोडासा मोठा होतो ज्यांच्याकडे अनुभव असतो.
बिलकुल हा डिवाइड आहे, राईट आहे नाही. पाहूया खारिकवाडा संघाकडून सरपतल बांध्याचा खेळाडू चाणक्य वृत्ती उजव्या कोपऱ्यातून डाव्या कोपऱ्यात चांगली खेळी, हाताने गडी टिपण्याचा प्रयत्न, हात उंचावतोय, पंचांकडे दाद मागतोय आणि खरंच पंचांनी दाद दिलेले एक बोट उंच करून सामना संपलाय. केवळ दोनशे चाळीस सेकंद, चार मिनिटं, झिरो सेवन झिरो एट. चांगली खेळी चाललेले, चार एक अशी लढत खारिकवाडा विरुद्ध साईनाथ शिरगाव. बादशाह टाळ्या, बादशाह टाळ्या, दोन बोट उंच केलेले आहेत, दोन गुणांची भर. झिरो नऊ झिरो आठ, एक गुणांच्या आकडे. काही मिनिटं काही सेकंद सामना संपण्यास शिरगाव संघाची एक गुणांची आघाडी आहे. ज्येष्ठ कबड्डीपटू सातापकर साहेब स्वतः बसलेले उभे राहिलेले आहेत, त्यांच्या सुद्धा रक्ता रक्तात नसा नसात धडधड होत असेल. Equal zero nine zero nine.
इथे सिद्धेश पनवेलकर घाई केलेली आहे.
खरंच सामना संपाय एकशे ऐंशी सेकंद, केवळ तीन मिनिटं. गचाळ गचाळाशी पकड खरंच चुकीचा हा हाच निर्णय महागात पडणार तो खारीकवाडी वादळ संघास मोठी चूक. आणि मेस्त्री ओमकार मेस्त्री पाहूया आपल्या नावाचा ओम करतोय की नाही. खरंच मूर्ती छोटी कीर्ती महान ओमकार मेस्त्री याची. काही मिनिटं काही सेकंद सामना संपण्यास एक गुणांची आघाडी आहे ती साईनाथ शिरगावकडे. पाहूया आधारस्तंभ म्हणून गणला जातो तो शिरगाव संघाचा. दोन एक अशी लढत. खरंच टाळ्या, पकड टाळ्या, कडकडाट गाजा अकरा बारा. सातापकर साहेब राग नका म्हणू, मी दोन्ही बाजूनी समालोचन करत आहे, कोणाला कमी लेखत नाही. समालोचन म्हणून माझं काही चूक झाल्यास आम्हाला क्षमा करावी. अकरा बारा, काही मिनिट काही सेकंद, सामना संपण्यास. मेस्त्री ओमकार पाहूया आपल्या नावाचा ओम करतोय की साईनाथ शिरगाव. काही मिनिट काही सेकंद सामना संपण्यास. रिक्त असते आपल्या प्राणात. चौकार तुम मारोगे तो षटकार हम मारेंगे. Super tackle, full chance, जोरदार खेळी उजव्या कोपऱ्यातून डाव्या कोपऱ्यात. खलास, पकडला शेर पिंजरे, टाळ्यांचा गडगडाट. चौदा अकरा. ए मेडिकल द्या मित्र, शांतता घ्या. साईनाथ शिरगाव संघाचे खेळाडू विनंती, चांगल्या प्रकारे खेळतात. निश्चित पाठी उभे खंबीरपणे तुमच्या उभे आहेत. ओंकार मेस्त्री, मूर्ती छोटी कीर्ती महान, चांगली खेळी,
प्रेक्षकांच्या डोळ्याचं पारणं फेडणारा हा सामना आपण पाहतो. जणू काही मैदानामध्ये फायनलचा सामना चालू आहे आणि त्याच प्रकारचा खेळ देखील करताना पाहायला मिळत आहे. कधी पारडा झुकतोय शिरगाव संघाच्या बाजूने तर कधी पारडा झुकतोय नांदगाव संघाच्या बाजूने. सिद्धेश पनवेलकर single point.
चांगली पकड होती, थोडासा साथ मिळाला नाही या खेळाडू, चांगला प्रयत्न केलेला. बारा चौदा, थर्ड रेड.
हॅलो हॅलो मला वाटतंय दोन्ही जबरदस्त असे दोन्ही संघ.
खरंच साईनाथ शिरगाव.